कल्याण तालुक्यातील डायघर येथील भागात नागरिकांना कचऱ्याच्या समस्येने ग्रासले आहे. याविषयी त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकण्याचे हत्यारही उपसले होते. मात्र संवेदनशील जिल्हाधिकारी म्हणून ओळख असलेले जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी त्यांच्या या प्रश्नांबाबत चर्चेतून प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार प्रमोद (राजू) पाटील यांच्यासह येथील नागरिकांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमंत्रित केलं होतं. या बैठकीस ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, डायघरवासी उपस्थित होते. आमदार प्रमोद पाटील यांनी तेथील समस्यांचा पाढाच वाचला. बहुतांश समस्या त्या त्या परिसरात साचलेला कचरा, दुर्गंधी आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या आरोग्यविषयक समस्या याबाबतीतील होत्या. यावर जिल्हाधिकारी शिनगारे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे विषय अतिशय गांभीर्याने घेण्याचे सूचित केले. तसेच या परिसरातील कचरा तात्काळ हटवावा, त्या कचऱ्यावरती आवश्यक ती प्रक्रिया करावी, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीने कराव्यात, अशा सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. याशिवाय येथील नागरिकांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती गणेश मूर्त्यांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचीही मागणी केली. ही मागणी तात्काळ मान्य करीत ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी कृत्रिम तलावाची लगेच उभारणी करण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे.